नमस्कार, मी संतोष मसूरकर. Kokan Pulseमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. मी आजच खेडमधून निघालेलो, गावातून. साडेआठला शिवतर खेड मुंबई गाडी पकडलेली. आली ती तीन वाजता मी मुंबईला म्हणजे वडाळ्याला पोचलो. येताना उषासाठी काही भाज्या आणलेल्या. त्यात बांबूची भाजी आली, बांबूचे कोंब आलेले आणि जाम, पपया आणि अळूवडी, अळूची पानं, वडीची पानं आणि काही हे घेतलेले कढीपत्त्याचं तोडलेले ते घेतले, कोवळे आहेत.
कढीपत्ता आणि हे बांबू दाखवते मी कसे करायचे.
आणि हे जाम आहेत, पानं मोठी झालेली आणि पपया. बांबू ऑलरेडी सोलायला घेतलेले आहेत.
हे बघा, हे बघा, हे असे बांबू आहेत. हे एक आहे हा, हे वरचं साफ केलं, एकाचे दोन केले ते. हा खालचा भाग आहे. हे अशा प्रकारे साफ करायचे, जसं आपण केळीचं केळफूल करतो ना तसं. हे बघा, हे सगळं आता मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, हा एक कोंब आहे बांबूचा. भाजी खूप छान लागते याची. आता ही भाजी मी कापून ठेवली आहे. ही रात्री रात्रभर पाण्यात घालून ठेवायची. ही बघा, कोवळी कोवळी कापून घ्यायची. तुम्हाला हा मी हा एक कापून दाखवणार आहे. एक मी ऑलरेडी कापला आहे हा. हे बघा, अशा प्रकारे हे सगळे काढून घ्यायचे. दुसऱ्या दिवशी ही भाजी करायची. रात्रभर तिला पाण्यात ठेवून द्यायची आपल्याला कापून. त्याचा तो राप असतो ना, तो मग फेकून द्यायचा.
कीड नाही, ते पावसाळ्यात येतात ते किडे आहेत.
माझी सगळ्यात फेवरेट भाजी आहे ही. आणि ही ना पावसाळ्यातच मिळते. हा, पाऊस सुरू झाला ना की असे हे कोंब येतात बांबूला. अशी एकदम फायबरने एकदम भरून आहे, फायबरयुक्त भाजी.
मग ह्याचे ह्याचे काय करणार?
हां,
खालचं ते ते टाकून देणार.
जे जून आहे ते नाही घ्यायचं. जे कापता येईल, पातळ म्हणजे नरम असेल, इझिली कापता येईल तेवढंच घ्यायचं. हे जे पेरा पेर म्हणतात ना याला, हे पेराकडे जरा जून असतो. हा मधला भाग असतो ना तो कोवळा असतो, तो असा आपण कापून घ्यायचा. आता हा पेर आहे ना, हे कडक आहे, हा एवढा भाग पेराकडचा काढून घ्यायचा. तर हा जो आहे ना हा कोवळा आहे. एकदा हा जो कोवळा आहे ना तो आता आपण जसं आपण काकडीला चोचवतो ना तसं चोचवायचं. पटकन इझिली कापलं जातं. आणि असं घट्ट मूठ पकडायची आणि असं पातळ असं कापून घ्यायचं. हो,
ते काय स्टिकी आहे?
खूप महाग असते हा. मी एकदा गोव्याहून आणली होती तेव्हा त्यांनी मला शंभर रुपयाला हे तीन दिले होते. तीन शंभर रुपयाला.
तू गोव्याला तुला गंडवलं असेल.
नाही पन्नास नाही, माझ्याबरोबर गोवा गोव्याचा पण होता तो.
मराठी बोलणारी दिसली त्यांनी गंडवलं. हां, इथे मी ठाण्याला स्वस्त होते.
काय माहीत. नाही नाही, मी गोरेगावला पण बघितले, महाग असते. खूप टेस्टी लागते भाजी. हे बघ, कोवळी असेल तर इझिली कापली जाते. असं चोचवायचं. रात्रभर पाण्यात ठेवून सकाळी पाणी काढून घ्यायचं आणि परत पाणी घालून छानपैकी त्यांना शिट्या द्यायच्या कुकरला, पाच सहा शिट्या. तर ही मी बनवणार तेव्हा तुम्हाला दाखवते. मी कापून घेते आणि पाण्यात घालून ठेवणार रात्रभर. हे बघा, अशा प्रकारे मी कापून घेतली आहे. आता आम्हाला एवढी बस झाली. आता हे ठेवून देणार आहे मी एवढे. हे बघा, अशी छानपैकी झाली बघा, मस्त.
सगळंच कापून उकडून ठेव ना.
नुसती खायला पण छान वाटते. हां हो, ते आता बघूया नंतर.
सगळं कापून उकडून ठेव ना, खराब होतील नाही तर.
तर ही आता उद्या मी तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप छान होते भाजी, मसाला घालून करायची.
चिकन मटन सारखी.
हो हो, छान होते.
चला बाय, उद्या भेटा तिची रेसिपी बघायला. किसायचं करतोय, किसून बघतोय.
आता हे जे हा जो पेर असतो ना, पेर इथे थोडंसं ते जून असतं या पेरावर, तेवढा भाग आपण कापून टाकायचा.
सांभाळून.
हे बघा, पेराकडे जरा ते जून असतो. आता हा भाग आहे ना, हा कोवळा आहे. जसा हा पेर आहे इथला भाग कोवळा आहे. तर हे तुम्हाला दोन्ही मी किसून दाखवते बघा. हे मोठं जे आहे ना त्याच्यावरून किसून घेऊया.
याचे तू कबाब कर.
बाबा
कबाब कबाब.
हा बटाटा घालावा लागेल.
तेव्हा आता हे थोडं जून जून होतं आहे, तर हे नाही घ्यायचं. आता हा भाग कोवळा आहे ना, इथपर्यंत घ्यायचं. हा इथे जून येतो परत. हे बघा, इझिली होत आहे.
आपल्या या व्हरायटीचं नाव काय बॉम्बेचं?
<laughs> साधा बांबूच आहे आपला, हिरव्या हिरव्या रंगाचा बांबू.
नाही नाही, मांडगा आहे.
माणगा आहे हा.
मग
हा मग माणगाचीच भाजी खातात.
हा भरलेला आहे ना कोंब,
हम्म.
मुद्दाहून नर्सरीमधून विकत आणलेला आहे. मांडगा पाहिजे, मांडगा पाहिजे.
हे बघा, आता थोडं जून जून वाटायला लागेल, मग हे नाही घ्यायचं. झालं.
फायबर आहे मला वाटतं सगळं.
हम्म. तर हा आणखीन परत कापते मी, म्हणजे होऊन जाईल हे.
तसंच उलटा काप.
हे आता हे ठेवून देणार आहे, कोणाला विकत हवे असेल तर देऊन टाकणार त्यांना. हे बघा, कोवळा आहे बघा. इथे पेराकडे जून असतो. हे बघा.
याला पण पाण्यात घालून ठेवायचं आहे.
हम्म. आणि त्याचा तो कडवटपणा निघून गेला पाहिजे, म्हणून याला ओव्हरनाईट
की तू आता खाऊन बघ कडवट आहे का?
ओव्हरनाईट सोक करून ठेवायचं आहे. हम्म, कडू आहे,
कडू.
भरपूर कडू आहे. पण ती भाजी ना, भाजी केल्यावर छान लागते, म्हणून याला ठेवायचं.
मग डाय डायबिटीसवाल्यांसाठी आहे काय?
हम्म. भरपूर भरपूर फायबर आहे याच्यामध्ये. मी दरवर्षी पावसाळ्यामध्ये याची भाजी बनवतेच. चला उद्या आपण बघूया रेसिपी याची.
आज रात्रभर पाण्यात घालून ठेवूया.
हम्म.
उद्या कडू भाजी, डायबिटीस स्पेशल.
नको,
हे बघ, पाण्यात घालून ठेवले.
मी पण ठेवते पाण्यात घालून.
हा किसवाला किसलेला आणि तो छोटे छोटे कापलेला. उद्या पूर्ण एक.
हा मोठावाला जूनवाला होता त्याच्या आहे, जे कोळं कोळं जेवढं
त्याची मग चव कशी आहे?
ह्याची पण कडूच असणार, हे पण कडूच असणार. हे बघा, हे अशा प्रकारे पाण्यात घालून ठेवायचं रात्रभर.
हम्म, कडूच आहे.
तर ह्याला पण ठेवूया.
चला मग भेटू जेवण करताना.
ते कचरा दाखव त्यांना किती झाला त्याच्यामध्ये, सालं किती निघाली.
हो, हे वरची सगळी सालं आहेत.
कढीपत्ता आणलाय ते चटणी बनवायला, बघूया वेळ कसा मिळतो.
पण तो सुकून जाणार, एवढा काय राहणार नाही तो.
चला मग बाय.
चटणी.
हे रात्रभर ठेवलेलं बांबूचं कटिंग करून त्याच्यातलं आता पाणी काढून टाकतो. हे रात्रीचं पाणी, परत पाणी घालणार, भिजल आणि कुकरवर शिजून घेणार. हळद घालू.
पाच सहा शिट्या काढून घ्यायच्या आहेत चांगल्या.
शिजलं का बघायला लागेल ना.
शिजले, पाच पाच शिट्ट्या दिल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे सगळा तो कडवटपणा आहे तो निघून जातो मग.
धुवून ते डाळ गरम आहे खूप.
चला आता आपण रेसिपी बनवायला घेऊया.
हे बांबूचं उकडलेले
बांबूचे कोवळे कोंब आहेत ते उक उकडलेले आता
आणि चांगल्या प्रकारे
शिजलेले आहेत.
शिजले पण आहेत आणि कडवटपणा पण गेला. हे आलं सॉरी लसूण, कांदा, हा गरम मसाला आहे, हा भाजका मसाला आहे, हळद आहे आणि आम्ही थोडासा कांदा लसूण मसाला टाकणार आहे.
हळद,
हा फार तिखट आहे गार आणि कोल्हापूरचा आहे ना, फार तिखट आहे हा.
त्याच्यात मीठ पण असतं. हम्म. चला तेल घालूया आता, दोन चमचे तेल,
थोडीशी मोहरी घातली,
जिरं पण थोडंसं.
लसूण घातला.
एक मोठा आकाराचा कांदा आहे, बारीक चिरलाय.
कांदा तुम्हाला आवडत असेल तर जास्त घ्या, तर आम्ही जरा कमी घातला. भरपूर कांदा घाला नाही का. हळद थोडीशी,
किंचितसा मालवणी मसाला चवीला फक्त. आपण कोल्हापुरी मसाला घालणार आहोत, तो फार तिखट असतो.
याच्यात लसूण पण असते, कांदा लसूण पण असते, म्हणून कांदा जरा कमी असला तरी थोडा बस झाला ना.
थोडासा झाला, बस झालं, बस. खूप तिखट आहे ते.
तिखट असतो खूप, याच्यात मिरी खूप असते, मिरी.
काही लोक याच्यात डाळ पण घालतात, चण्याची डाळ,
हम्म, भिजलेली ना.
वाटाणे पण घालतात, हिरवे वाटाणे कोवळे. छानपैकी परतून घ्यायची. झाकण ठेवूया,
मीठ जरा नंतर घालणार, कारण याच्यात कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतं ना.
झाकण ठेवूया.
थोडं झाकणावर पाणी ठेवूया आपण आणि एक पाच मिनटं शिजू देऊया. तर आता पाच मिनिटांनी बघूया. हे आता आपण किसून घेतलेले आहे बांबूचा कोंब. ही आणखीन एक वेगळ्या प्रकारची रेसिपी बनवायची आहे. ह्याची पण भाजी बनवू शकता. मी आता ऑलरेडी बनवली आहे ना भाजी, तर आता ह्याचा काहीतरी वेगळा प्रकार करायचा विचार आहे.
सगळंच एका दिवशी नाही,
हो, आता ही आपण रात्रभर ठेवली होती भिजत, ती आता सकाळ आपण त्याला पाण्यातून उकळून घ्यायची आणि आता ह्याला पण उकडायची आहे.
उकडून ठेवून देणार.
भरपूर फायबरयुक्त अशी भाजी आहे आणि ही पावसाळ्यातच मिळते. पाणी घालून आपण शिजत ठेवणार आहोत कुकरला.
थोडी हळद घालणार आहे, त्याला कलर येईल.
मीठ घालूया आता.
थोडं खाऊन बघूया. त्या कोल्हापुरी मसाल्याने भरपूर तिखट झाले.
वरून थोडीशी आपण गार्निश पण करणार आहोत कोथिंबीर. आता आपली भाजी तयार आहे आणि करून बघा. मुद्दाम मी हा व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही भाजी करता येईल, कारण आत्ताच ही भाजी अवेलेबल असते मार्केटमध्ये. कोणाला जर हवी असेल तर प्लीज डी एम करा मला, कारण माझ्याकडे अवेलेबल आहे. पन्नास रुपयाचा एक कोंब आहे त्याची किंमत. तर कोणाला हवा असेल तर प्लीज डी एम करा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you, bye. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हां, थोडी चवीला साखर घातली आहे चवीसाठी. चला बाय.
बाय. मी करत असलो तरी पाठीमागे डायरेक्टर वेगळेच आहे. तर बघा, मी करत असलो तरी डायरेक्शन तिकडे आहे, त्याप्रमाणे आम्हाला करावं लागत आहे. हे खोबरं जर तुम्हाला चांगलं जास्त लागत असेल तर जास्त घाला, कोकणातल्या लोकांना खूप लागतं. बस झाला, चला बाय.